उजळली धरती, प्रत्येक ओठावर हसूही उजळले. उजळले आकाश, उजळले ही धरती, प्रत्येक ओठावर हसूही उजळले. स्नेह, सौंदर्य आणि संस्कार यांचं प्रतीकही उजळले. दिव्यांच्या तेजात परंपरेचा आणि संस्कृतीचा गंध हा नव्या तेजाने नाहून निघाला आणि उपस्थित सगळ्यांनाच या दीपावलीच्या ज्योतिर्मय शुभेच्छा देत आपण सगळेजण सुराच्या, तालाच्या, लयीच्या माधुर्याने लुब्ध होणार आहोत. अर्थातच सांज पाडवा आनंदी स्वरांनी आणि नादाने संपन्न होणार आहे. तो मो तो म्हणजे सुमधुर असे गायक आणि गायिका यांच्या स्वरांमध्ये ज्ञानेश्वरजी कासार, नाशिकचे भूषण असलेले, त्यानंतर झी युवा युवा सिंगर एक नंबर हे फेम चेतनजी लोखंडे, प्रांजली बिरारी नेवासकर, जागृती शृंगार यांसारख्या नाशिकमधील प्रतिभावंत गायकांच्या स्वरांमध्ये हा सांज पाडवा रंगणार आहे. आणि याच्या जोडीला आहे अर्थातच समस्त वाद्यवृंद. एकदा गायकांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. आणि या सगळ्याचं या सगळ्याच्या वतीने म्हणजे आम्ही सगळेजण तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी काहीतरी योग असावा लागतो आणि मला असं वाटतंय की नवीन वर्षाचा हा जो योग आहे हा योग अप्रतिम जुळून आलेला आहे. तो म्हणजे आजचे जे आयोजक आहेत श्री आणि सौ दवळी कुटुंबीय, त्याच्यासोबतच इच्छापूर्ती बहुउद्देशीय मित्रमंडळ यांच्या वतीने हा सुंदर असा योग सांज पाडव्याचा जुळून आलेला आहे. यासाठी आयोजकांचे सुद्धा मनपूर्वक आभार. त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा निःशेषजाड्यापहा.
गणपती सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो, सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती, अधिपती सुखपती छंदपती गंधपती, लीन निरंतर हो, लीन निरंतर हो. सूर निरागस हो.
उजळणारी लाल केशरी रंगांच्या रंगांची ही जी छटा आहे ती आपल्या मनाला सुद्धा उभारी देत असते. आणि हे सृष्टी सौंदर्य, हा नाद, बासरीचा स्वर निसर्गाच्या या श्रद्धेचं आणि औदार्याचं परिपूर्ण आणि मूर्तिमंत उदाहरण आहे की काय असं वाटायला लागतं. आणि म्हणूनच तो मृदुल असा वारा आपल्या अंगाला, मनाला, तानाला छेडत जातो. मृदुल वाऱ्याच्या स्पर्शात माधुर्याने भारलेली, मृदुल वाऱ्याच्या स्पर्शात माधुर्याने भारलेली, दारात दिव्यांच्या पंक्ती सम नटलेली, संध्याकाळच्या या सोनसळी वातावरणामध्ये नाचत नाचत छेडत आनंद गीत तू गात गंधाळत आली, गंध ये गोकुळी साद ये गोकुळी.
सांजली गोकुळी सावळी सावळी, सांजली गोकुळी सावळी सावळी, सांजली गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. सांजली गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावली. सांजली गोकुळी सावळी सावळी. धूड गीत गाईली भाला, धूड गीत गाई निघाला, श्याम रंगात वाटा बुडाला, श्याम रंगात वाटा बुडाला. परतती आसवे पाखरांचे थवे, परतती आसवे पाखरांचे थवे, पैलगंटा घुमे उडाउडी. सांजली गोकुळी सावळी सावळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या. दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, माझ्या लक्ष्मणाच्या.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
धुमधुमली पंढरी, धुमधुमली पंढरी, पांडुरंग हरी तो पहा विटेवरी.
विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी.
पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले. पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले ना कळे कधी कुठे मन वेडे गुंतले. पाहिले न मी तुला.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली. इथं कोणी आसपास ना, डोळ्यांच्या कोणात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना. तू लग बघ जाता माग वळून पाहता, वाट पावलात अडखळली. जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिण सळसळली.
ओ लिंग रूपात शिवशंकर, काळ भैरव तो अवतार, आले या धरतीवर, आले या धरतीवर. रामकुंडाच्या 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 तीरावर महादेव बसले कपालेश्वर. रामकुंडाच्या तीरावर महादेव बसले कपालेश्वर.
रामकुंडाच्या तीरावर महादेव
बसले कपालेश्वर. रामकुंडाच्या तीरावर महादेव बसले कपालेश्वर.
लिंग रूपात शिवशंकर, काळ भैरव तो अवतार, आले या धरतीवर, आले या धरतीवर. कपालेश्वर महाराज की, कपालेश्वर महाराज की. रामकुंडाच्या रामकुंडाच्या तीरावर महादेव बसले कपालेश्वर.
ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ. ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರೆ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ. ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಆ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕನಕ ವೃಷ್ಟಿಯ ಕರೆಯುತ್ತ ಬಾರ್ ಮನ ಕಾಮನೆಯ ಸಿದ್ಧಿಯ ತೋರೆ. ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ, ದಿನಕರ ಕೋಟಿ ತೇಜದಿ ಹೊಳೆಯುವ ಜನಕ ರಾಯಣ ಕುಮಾರಿ ಬೇಗ. ಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ, ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ.
मध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी,
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावजी. रावजी हात नका लावूजी, पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावूजी, पाहिल कोणीतरी. औंदाचा ग वरीस बाई मी सोळाव गाठल ग. चोळी दाटली अंगाला बाई, कापड का फाटल ग. काळीज माझं धडधड करी, उडते पापणी वरचे वरी. रावजी हात नका लावूजी, पाहिल कोणीतरी. रावजी हात नका लावूजी, पाहिल कोणीतरी.
नार घुमटी तू देखणी, ठुसका बांधा ठसला मनी. नार घुमटी तू देखणी, ठुसका बांधा ठसला मनी. फुल राहणी जीव माझा साजनी गजडला तुझ्यावरी. फुल राहणी जीव माझा साजनी गजडलाई तुझ्यावरी.
रावजी हात नका लावूजी, पाहिल कोणीतरी.
सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्या वाचून मला कोण नाही. तू ग पुढं पुढं, तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या माग माग माग. काग धरीला सराग, धरीला सराग, अंबाबाई लाड लाड ये ग. काग धरीला सराग, धरीला सराग, अंबाबाई लाड लाड ये ग. काग धरीला सराग, धरीला सराग, धरीला सराग, धरीला सराग, धरीला सराग, धरीला सराग.
माझा गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
किती नामा तुझी मुळी ही गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभो राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना.